apartment ही जी व्यवस्था आहे apartment ॲक्टनुसार, या व्यवस्थेमध्ये अपार्टमेंटमधील भाडेतत्वावर दिलेल्या सदनिकांवर दहा टक्के अतिरिक्त सेवा शुल्क, ज्याला नॉन ऑक्युपन्सी चार्जेस, विना भोगवटा शुल्क आकारणं बेकायदेशीर असल्याबाबतचा निर्णय सहकारी संस्थेच्या उपनिबंधकांनी दिला, जे अपार्टमेंटसाठी सुद्धा सक्षम अधिकारी आहेत. आणि या निर्णयामुळं भाडेतत्वावर दिलेल्या सदनिकांचे मूळ मालक आणि भाडेकरूंना दिलासा मिळाला वगैरे अशा प्रकारची बातमी तुम्ही वाचली असेल, ऐकली असेल. दहा टक्के नॉन ऑक्युपन्सी चार्जेस, बिना भोगवटा शुल्क हे सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये लागू आहेत, ते आकारले जाऊ शकतात. त्याच पद्धतीनं अपार्टमेंटमध्ये जर असे काही शुल्क आकारायचे असतील तर काय करावं लागेल, हाही एक प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाचं असं उत्तर आहे की तुम्ही तुमच्या did of डिक्लरेशनमध्ये सुधारणा करून नॉन ऑक्युपन्सी चार्जेसची तरतूद जर तुमच्या apartment कॉन्डोमिनियममध्ये केली, उपविधीमध्ये केली, तर तुम्हीसुद्धा सर्व apartment जे असो असोसिएशन आहेत तर ते दहा टक्के अतिरिक्त सेवा शुल्क भाडेतत्वावर दिलेल्या सदनिकांवर लागू करू शकतात. Did of डिक्लरेशनमध्ये सुधारणा करण्याचे अधिकार हे सर्व apartment असोसिएशनना आहेत. मात्र याची जाणीव, याची माहिती, इत्यंभूत माहिती ते कशा पद्धतीनं करायला पाहिजे, कोणत्या कलमानुसार हे अधिकार apartment असोसिएशनला आहेत आणि त्यासाठी नक्की काय करावं लागेल याची माहिती नसल्याकारणानं हा सगळा गोंधळ आहे. तर तुम्ही जर apartment असोसिएशनमध्ये राहत असाल आणि जर तुम्हाला असे नॉन ऑक्युपन्सी चार्जेस असो किंवा इतर प्रकारचे सेवा शुल्क लागू करायचे असतील किंवा वेगवेगळ्या शीर्षाखाली तुम्हाला मेंटेनन्सचे वेगवेगळे हेड जे आहेत, वेगवेगळे शीर्ष जे आहेत त्याच्याखाली वर्गणी गोळा करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. त्यासाठी तुम्हाला did of declaration नोंद करावं लागेल आणि ते नोंद केल्यानंतर तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे सेवा शुल्क लागू करू शकाल. धन्यवाद.